नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उरण महिला सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थेकडून आषाढी वारीसाठी फराळ वाटप. आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी ही पंचांगातील महत्त्वाची तीथ आहे. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपुरामध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आध्यात्मिक धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला फार महत्त्व आहे आणि हीच आषाढी एकादशी जशी पंढरपुरात भक्तिभावाने साजरी केली जाते, तशी प्रत्येक गावागावात, शाळेत, मंदिरातही साजरी केली जाते. ज्या विठूच्या भक्तांना पंढरपुरात जाणे शक्य होत नाही, ते भक्त वारीचा आनंद, वारीचा भक्तिमय प्रवास आपल्या परिसरात निघणाऱ्या वारीमध्ये घेत असतात. यावेळी या वारीमध्ये पंढरपुरातील वारीसारखे अभंग, भक्तिगीते, वारीतील झेंडे, फुगड्या, रिंगण अशा भक्तिरसात या वारीला पंढरपूरच्या वारीचे स्वरूप प्राप्त होते. उरण महिला सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थेकडून श्री क्षेत्र मोरा कोळीवाडा उरण येथून निघणाऱ्या पायीवारीतील वारकरी भक्तांसाठी उपवासाचा फराळ व पाणी वाटप करण्यात आले. मोरा येथून निघणाऱ्या या पायी दिंडीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. राजेश पाटील यांनीही या दिंडीसाठी फराळ दिला. ही दिंडी भवरा, बोरी, पेन्शनर पार्क, देऊळवाडीकडून नागाव येथील जीवनमुक्त स्वामी मठाकडे रवाना होते व पुढे या दिंडीची सांगता होते. या पायी आलेल्या वारीसाठी उरण महिला सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थेकडून स्वामी विवेकानंद चौक उरण येथे वारी आली असता संस्थेकडून फराळ देण्यात आला. उरण महिला सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थेतील सदस्यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने सर्व महिला सदस्यांनी पारंपरिक खणाची साडी व खणाची पारंपरिक टोपी असा सोवळ्यातील वस्त्रे परिधान करून विठू माऊलीच्या दिंडीत सर्वजणी सहभागी झाल्या व दिंडीचा आनंद घेतला. या वारकरी दिंडीत उरणचे आमदार महेश बालदी यांनी देखील उपस्थिती दाखवली. मोरा कोळीवाडा उरण येथून निघालेली ही वारी मंदिरात गेल्यानंतर संस्थेच्या सर्व महिला बोरी येथील श्री क्षेत्र विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात माऊलीचे दर्शन घेऊन तिथे सर्वांनी भक्तिगीते व अभंग गाऊन श्रीसेवा दिली. उरण महिला सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थेच्या अध्यक्षा गौरी देशपांडे, निशा शिरधनकर, कल्याणी दुखंडे, दीपा शिंदे, दीपा मुकादम, ज्योत्स्ना येरुणकर, वर्षा पाठारे, प्रगती दळी, गीता पवार, संगीता पवार, शुभांगी शिंदे, गौरी मंत्री, दया परदेशी, तृप्ती भोईर आदी सदस्यांनी मिळून ही आषाढी वारी मोठ्या भक्तिरसात साजरी केली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
परमात्मा स्वामी दामाजीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेड हे लागले. संसारी हे आता कष्ट जरी आता देवा तुझे नाव घेतो. संसारी हे आता कष्ट जरी आता देवा तुझे नाव घेतो. भेटाया तुझ आतुर होतो, दर्शन घेता धावून येतो. तुझ्या माये पोटी आम्हाला दिस हे चांगले, दिस हे चांगले.